काँग्रेस नेते राहुल गांधींच्या हिंदू वक्तव्याचा तीव्र निषेध करत भाजप सदस्यांनी निदर्शनं केली आपला विरोध दर्शवण्यासाठी त्यांनी काँग्रेस भवनासमोर राहुल गांधींचा पुतळा जाळला या पवित्र स्थानचे धर्माच्या विरुद्ध उलोवप प्रत्येक आपला धर्म प्रिय असता आणि त्यांनी जे हिंदू धर्माविरुद्ध जे काल उलयला त्याचा आम्ही निषेध करण्याची हांगा जमले जाल्यार धर्माचे जा विरोधी उलयतले असे पूण राहुल गांधी म्हाका दिसता आम्ही पळतात की गेले तीन म्हणजे चवदा ते आता चोवीस पर्यंत त्यांची व्यक्तभा हिंदू विरोधां वाढत गेली आसा आज तरी हिंदू समाज आज पेटून उठपाची आज परिस्थिती हिंदू जमलेले असा तिथून हा इतकं सांगता जो वा, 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 वाचक्य तरी केले असा हे आमच्या सगळ्या हिंदू धर्मातल्या लोकांनी आवाहन केलेलं असा राहुल गांधी म्हणता त्याच्या मनात जो गजाली असा तो मनांतल्यो जो गजाली बाहेर सरलो त्या मनातल्यान सारखे उतार त्याचे येवपाक जाय ते, ते आयले तोंडान त्याने हिंदू हिंसक म्हटले म्हाका दिसता जे आम्ही हिंदुस्थानात जे आम्ही सगळे लोक रावतात सगळे एकामेकांक एकमेकांचे एकाम एकाम रिले, रिलि रिलीजन जे आसा तेका रिस्पेक्ट करून आम्ही रावतात आम्ही गोयन तसेच रावतात पण ज्या म्हाका दिसता आयज राहुल गांधीन जो स्टेटमेंट केला आणि जी तेजे सगळे घराणे सदांच हिंदूबद्दल त्यांनी तो आशिले मनांतल्यान भायर सरला की खेळ्या पार्टी निवडून हाडल्या कितें केलें आख्या इंडियाचा लोक जाणा आणि हे येयला एक आमचो प्रायम मिनिस्टर बऱ्यातला बरो प्राम मिनिस्टर बरें काम करता बऱ्यातलं बरें तेजें डेव्हलपमेंट हे पळोवन लोकांनी गोटींग केल्लेले आहे आख्खे इंडियेचे पार्टी एक जाल्यो तरी मेजॉरिटी येऊन जी बी जे पी पार्टी ही खूप पुढे गेलेली आहे की परत नरेंद्र मोदी झालो जर आमचं कॉन्स्टिट्युशन चेंज जातले असो विचार घेऊन लोकांचे समोर केले लोकांना भयभीत केले आणि त्याच्यावरून त्यांच्यानी वोट घेतले दुसरे तुम्हाला खबर असा की आम्ही सगळ्यांक फॉर्मा भरपूर त्यांनी त्यांच्यानी एक एक लाख रुपये म्हणून आणि एव्हरी मंथ टकाटक तक, टक तक करून त्यांनी लोकांना पिशान काढले आणि वोट घेतले बट इतले करता असताना सुद्धा ते खूनच सक्सेस झाले कोलवा पोलीस ठाण्यातील पी एस एका महिलेला बूट चाटण्यास भाग पाडले बाणवलेचे आमदार कॅप्टन वेमझी विएगस यांनी या पोलिसाच्या निलंबनाची मागणी केली आहे या महिलेला पोलिसांनी मारहाण केल्याचंही समोर आलंय वेन दे रीच द स्पॉट आउट ऑफ नोवेर टू पुलिस मैन इन पुलिस यूनिफॉर्म केम एंड स्टार्टेडिंग द हजंड फर्स्ट द हजब वॉज असोल्टेड टूटली विथ बेसबॉल बैट्स टील ही फेल अनकॉन्शियस आफ्टर दैट वन ऑफ द पुलिस ऑफिसर केम एंड स्टार्ट असोल्टिंग द लेडी दिस इज द क्रक्स ऑफ द कंप्लेन वेर दी वॉज असोल्टेड विथ द बेसबॉल बैट ऑन हर बॉडी इंक्लूडिंग शी वॉज पुश्ड बाय हर चेस्ट आफ्टर दैट शी वॉज मेड टू नील डाउन वेन शी नेॉज स्लैप एंड देन शी वॉज आक्स टू लीक दुलिस ऑफिस इट इज एट द एक्ट स्पॉट विच इज इन उतोरद रेलवे क्रॉसिंग नाउ आफ्टर दैट टू वेहीकल्स फ्रॉम वेरना पुलिस स्टेशन कम एंड टेक ऑल दिस थ्री पीपल टू डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बिकॉज द हजब हैड बिकम अनकॉन्शियस एंड द लेडी द वाइफ थॉट डेट ही हैज एक्सपायर्ड सो द पुलिस फ्रॉम वेरना पुलिस टू ऑल थ्री टू डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल फॉर मेडिकल अटेंशन हाउ एवर ओनली द हजब वॉज गिवन द लेडी वॉज नॉट गिवन मेडिकल अटेंशन आफ्टर विच एट अराउंड फोर थर्टी शी वॉज टेकन टू वेरना पुलिस स्टेशन कैप देर टील टू अ क्लॉक देर आफ्टर शी वॉज टेकन टू कंसाउलिंग प्राइमरी हेल्थ सेंटर टू चेक वेदर शी इज फिट टू बी पुट इन अ लॉक देन शी वॉज ब्रॉडबैक्ड एंड फॉर्मली अरेस्टेड एंड फोन इन द लॉक द नेक्स्ट इज शी वॉट बी दिस इज द बैकग्राउंड नाउ इन दिस एंटायर थिंग आई वुड लाइक टू हाईलाइट टू थिंग्स द फर्स्ट थिंग इज वॉट वॉज दी एस आई फ्रॉम होलवा पुलिस स्टेशन डूंग जुरिस्टिक्शन ऑफ वेरना पुलिस स्टेशन इज द फर्स्ट थिंग जुरिस्टिक्शन नाउ दिस इंसिडेंट है मेन टाइम द लेडीजीफाइड टू दिस पर्सन इजिल दैट टाइम ऑफ द इंसिडेंट शी डिट नो टू दिस पर्सन इज Today, the name has been revealed in the complaint. The name is PSI Vibhinnath Shirodkar. That is the name revealed. He is the main accused. The other person who was also dressed as a policeman and took part in this assault, she could not identify him by name. But if shown the picture or brought before her in person, she will be able to identify that person as well. The point first thing I highlighted is that the accused in this case was out of his jurisdiction. The second thing is also to be noted here is that a lady cannot be arrested after sunset and before sunrise. Now, in this case, technically the police have arrested her in during daytime, which is roughly around at 12 o'clock or 2 o'clock or whatever it is, the next day. However, it has to be noted. That she was in police custody from around 2 o'clock at night. She was taken by Verna police personnel in the jeep, then taken to district hospital where they were there with her. From the district hospital, they have taken her to Verna police station at around 5 o'clock, and from 5 o'clock, they have kept her till 2 o'clock. Arrest has happened around 2 o'clock. But she has been in Verna police custody from around roughly 2 o'clock in the night so there are a lot of lapses that have taken place, which is not permitted under the law. there are cognizable offenses committed by the so-called psi from kova police station. action has to be taken. departmental inquiry has to be done. we have demanded all these things, that an inquiry has to be done. action should be taken against him in administrative side, also from the criminal side. Criminal proceedings should be initiated against this gentleman and others who were involved in this. To mar de, the body to. So Verna police station have taken only the they took the three of them to district hospital, but medically examined only the husband. The wife was not medically examined, she was not given medical treatment. Also the, the Why she was arrested. Now that only the Verna police station will be able to explain, we will be able to see. So she was not involved in the accident. Exactly. So my understanding. And why she was assaulted? By so the my PSA. understanding is that the truck driver may have also made a complaint. Based on that complaint, they have arrested the three people.